नमस्कार, शुभ सकाळ. जगू आनंदे या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व ताई दादांचे मनपूर्वक स्वागत. बंध विश्वासाचे या यूट्यूब फॅमिली ग्रुपचे सर्वे सर्वा रंगनाथ बोराडे दादा यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त ग्रुपकडून ही एक सुंदर भेट. मी लिहिलेली कविता. कवितेचं नाव आहे माझा पाठीराखा. आभाळाची माया वटवृक्ष छाया, आभाळाची माया वटवृक्ष छाया, कष्ट करी काया भाऊ माझा, कष्ट करी काया भाऊ माझा, आभाळाची माया वट वृक्ष छाया. मनाचा निर्मळ वागणे प्रेमळ, मनाचा निर्मळ वागणे प्रेमळ, स्वभाव सोज्वळ बंधवाचा माझ्या, स्वभाव सोज्वळ बंधवाचा माझ्या. मदतीचा हात सहकार्य मनात, मदतीचा हात सहकार्य मनात, नाव हे जनात दादांचे माझ्या, नाव हे जनात दादांचे माझ्या.
आभाळाची माया वट वृक्ष छाया, कष्ट करी कया भाऊ माझा, कष्ट करी काया भाऊ माझा. द्रौपदीचा बंधू श्रीकृष्णा सारखा, द्रौपदीचा बंधू श्रीकृष्णा सारखा, तसा माझा दादा माझा पाठीराखा, तसा माझा दादा माझा पाठीराखा. आबाळाची माया वटवृक्ष छाया, आबाळाची माया वट वृक्ष छाया, कष्ट करी काय माझा भाऊ, कष्ट करी काया भाऊ माझा. बळाची माया वट वृक्ष छाया. धन्यवाद.